नमस्कार हे आता मी या व्हिडिओमध्ये खालतं एक तुम्हाला पी डी एफ फाईल दाखवत आहे ते पहा त्या फाईलमध्ये या देशातील पोट्याचे म्हणजे बहुजनाचे जे पोट्टी आहे तेली माई कुणबी बंजारा वंजारा, वंजारा मराठा ठीक आहे ना सुतार लावी लोहार ठीक आहे कोष्टी हे काही जे काही आपण एस सी एस टी व्ही जी एन टी ओबीसी जे पोट्टे आहे हे पूर्व शाळेत शिकते यायचे डोके कसे संविधानाच्या विरोधात तयार करायचे याच्यासाठी देवेंद्र फडणवीसची एक संघटना आहे अनुलोम त्याच्या ज्या त्या पी डीएफवर दे ठीक आहे एका बाजूला देवा भाऊचा फोटो आहे एका बाजूला नरेंद्र मोदीचा आहे त्याच्या संविधानाबाबत कने यायनं एक चळवय राबवली आहे आणि हे शाळे शाळेत जाऊ जाऊ पुरा करून ते भरून घेते आता त्याचं म्हणणं असं आहे का ठीक आहे नागरिक शास्त्र ज्यायला जाण आहे आता आठवी नवीच्या पोट्याला का भिन्न नागरिक शास्त्र समजणार आहे त्याच्याकडून हे ते चार्ट भरून घेऊन राहिले त्या चार्ट मध्ये आठवा नववा दहावा जो प्रश्न आहे तो खतरनाक आहे आणि ते प्रश्नात म्हणते का, प्रश्ना प्रश्ना का। राज्य यंत्रणेला त्याचा तो प्रश्न पहा आठव्या नंबरचा प्रश्न आहे राज्य यंत्रणेला विरोध करणाऱ्या स्वातंत्र्यापेक्षा राष्ट्रीय एकता टिकवणे अधिक महत्वाचे आहे का देशाच्या राज्य घटनेच्या आर्टिकल एकोणीस मध्ये सरकारचं जर धोरण चुकीचं असन तुमच्यावर अन्याय करणारं असन तर तुम्हाला त्याच्या विरोधात बोलण्याचा लिखाण करण्याचा भाषण करण्याचा आणि सोबतच ठीक आहे तुम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार दिला आहे हे म्हणते का राज्य यंत्रणा म्हणजे केंद्राचं सरकार ना राज्याचं सरकार ठीक आहे यायले विरोध करण्याचा ठीक आहे अधिकार देणं योग्य आहे का का राष्ट्राची एकता जपणं महत्वाचं आहे इथं राष्ट्राची एकता म्हणजे शांततेनं निदर्शनं करण्याचा अधिकार दिला आहे इथं राष्ट्राच्या एकतेचा विषय येऊन कुठं राहिला पण हे पोट्यायचं डोके तुमचं म्हणणं काय याच्यावर हो का नाही हे का करण हे सगळे पोट्यायचे फॉर्म भरून घेईन अन फॉर्म भरून घेतल्यावर हे सांगन का या आमच्या या आम्ही अनुलोम एका संघटनेमार्फत एन जी ओ मार्फत आम्ही हे सर्वे केले आणि याच्यात एवढ्या लोकांचं म्हणणं असं आहे ठीक आहे एवढ्या पुरायचं असं म्हणणं आहे येणाऱ्या पिढीचं का हे पिढी म्हणते का बा याच्यातून राजकीय यंत्रणेला ठीक आहे विरोध करणं हे देशाच्या एकतेला धोका निर्माण करण्याचा आहे आणि याचे कारण दाखवून हे याच्यात या देशाच्या संविधानात बदल करण इतकं बदमाश सरकार आहे त्याच्यानंतरचा प्रश्न म्हणते हे नववा प्रश्न आहे याच्यात का आपल्या आप प्राचीन प्रथा परंपरा संविधानाने हस्तक्षेप करू करू नये का करू द्यावा ठीक आहे हो का नाही सांगा तर ते म्हणून बा ते सांगा ना पोटेल समजून सांगताना पेपर लिहि अरे बाबू आपली दुर्गा देवीची पूजा वाईट आहे का ठीक आहे आपण घराले लिंबू मिरच्या बांधतो आता मला सांगा लिंबू मिरच्या बांधल्यानं तुमच्यावरच संकट टळणार आहे का हा अंधश्रद्धेचा भाग आहे ठीक आहे हा अंधश्रद्धेचा भाग आहे आणि कोणाचं मरण ठीक आहे कोणी कोणताच देव नाही थांबू शकत ठीक आहे कोणाचंच मरण ठीक आहे मरण आहे तुम्ही मरणार आहे तुमच्यावर संकट काय हे ठीक आहे किती काही पाप पुण्य करा तुम्ही हे काही ठीक आहे तुमच्या हाती नाही आहे त्याच्यामुळे हे म्हणते का जुन्या ज्या प्रथा परंपरा आहे त्या प्रथम प्रथा परंपरा ले संविधानातून संविधानाने हस्तक्षेप करावा का कौन नाही करू लिंबू मिरच्या बांधणं हे अंधश्रद्धा यानं का होणार आहे ठीक आहे एखाद्याच्या डोळ्यात लिंबू पिणं ठीक आहे त्याच्यानंतर एखाद्याच्या अंगात येते म्हणून त्याची आरती गोवायन किंवा त्याची पूजापाठ करणं हे चुकीच आहे आणि अशा पद्धतीचे हे आपल्या पोट्याचे डोके भडकवत आहे ठीक आहे त्याच्यानंतर सामाजिक वातावरणातील पावित्र्य राखणे हे अभिव्यक्ती स्वातंत्र्यापेक्षा अधिक महत्वाचे आहे का म्हणजे हे म्हणते का बाबा ठीक आहे इथं राज्यघटने स्पष्ट दिलं आहे का अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे कधी मोठं आहे सामाजिक वातावरणापेक्षा कारण एखाद्या व्यक्तीला बोलण्याचा दिलेला अधिकार हा मोठा आहे त्याच्यावर अन्याय अत्याचार होत असेल तर तो बोलला पाहिजे त्याच्यासाठी ठीक आहे संवैधानिक पॉवर दिली आहे म्हणजे या, या देशातले मूलभूत अधिकार सुद्धा म्हणजे तुम्हाला सरकारच्या विरोधात बोलण्याचे पॉवर हे या लहान लहान लेकराचे आठवी नववीतल्या दहावीतल्या लोकांचे डोके भडकवण्याचे प्रयत्न करत आहे माझं जिल्हा परिषदल्या शाळेले ठीक आहे या फॉर्मवर कुठेही ठीक आहे कुठेही अनुलोम नावाच्या संस्थेचं नाव नाही ठीक आहे हे तिथं शाळेत जाते हे आर एस एस चे लोक आहे जाणारे आणि हे सरळ सरळ त्या मास्तर लोकायले येड्यात तडून हे परीक्षा घेत आहे कोणत्याच जिल्हा परिषदच्या मास्तरनं आणि त्याच्यानंतर कोणत्याच शाळेनं खाजगी शाळा जरी त्यानं यायले परवानगी देऊ नये यायले म्हणाव का शासनाचा हे परीक्षा घ्यायचा जी आर आहे का ही परीक्षा संविधानाशी काही अनुरूप नाही पहिले चार प्रश्न चिकणे चोपडे विचारले यायनं त्याच्यानंतर यानं आपली औकात दाखवलेली आहे म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम शिक्षकाला आणि शाळा ज्यांच्या संस्था आहे त्यांनी पहिले ठीक आहे याचा जी आर मागा आणि ही परीक्षा घेण्यास घेऊ शकत नाही आम्ही सरळ सांगा वापस पाठवा यायले काही गरजेच नाही हे आपल्या बहुजनाचे पोट्ट डोके भडकवण्याचा विषय आहे तुम्ही हे प्रश्नपत्रिका मी टाकतो हे पाहून घ्या का म्हणते आणि खाल हो, कॅप्शन कॅप्शनमध्ये सुद्धा याचा स्क्रीनशॉट टाकतो आणि फोटो तर या व्हिडिओमध्ये सुद्धा टाकतो अशा पद्धतीनं आपल्या पुरायचे ठीक आहे जे बहुजन पुरा आहे याचे डोके हे आतापासून टिकवणं चालू आहे म्हणजे याची ठीक आहे खूप समोरची प्लॅनिंग आहे हे तुम्ही आताच लक्षात घ्या माझ्या लक्षात आलं म्हणून ह्या व्हिडिओ टाकला आजच मला एक पोट्ट भेटलं होतं अनुलोमचं ते म्हणे तुमच्या क्लासले घेऊ का तर मॅ म्हणलं अनुलोम संस्थेवाला आहे का तू तुम्हाला कसं मला माहित म्हणे मॅम सर्वच माहीत राहते मॅ त्याले काउंटर केलं तो म्हणे माझ्या स्टेटसले नथुराम गोडसेचा फोटो आहे म्हणे ठीक आहे तर त्याने म्हणलं नथुराम गोडसेचा स्टेटस ठेवतो तू काथुराम एक एकतरी काम म्हणजे सांग म्हणलं तर म्हणे मला अभ्यास करावा लागेल म्हणे मग तू ठेवून कसा राहिला तुला एक काम नतुराम गोडशे सांगता येऊन राहिलं तू पोरगा आला होता ठीक आहे तो व्हिडिओ मी दोन दिवसाच्या अगोदर घेणार होतो पण मी कामात होतो तर हे नक्की लक्षात ठेवा आणि थोडीशी काळजी घ्या कारण काही लोक हे आर एस एसचे लोक गुप्तपणे हे माहीत बी पडून नाही राहिले पडू देऊन राहिले का हे यायच्या संस्थावर आणि यायच्या संस्थेतून बरोबर हे वेगवेगळ्या संस्थेतून आपल्या पोट्याचे डोके खराब करून राहिले म्हणून मास्तर लोकांना खूप सजग राहणं गरजेचं आहे धन्यवाद जय जय महाराष्ट्र